नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सध्या द्राक्ष छाटणीची लगबग चालू आहे, पण आपली बाग किती डोळ्यावरती छाटायची आहे हा एक बऱ्यापैकी संभ्रम राहतो. किती डोळ्यावरती माल पडेल हाही शेतकऱ्याला अचूक अंदाज नसतो. तर यासाठी द्राक्ष बागायतदार संघाने आपल्यासाठी अद्ययावत अशी लॅब तयार केलेली आहे व त्या लॅबमध्ये प्रत्यक्षरित्या लॅबमध्ये डोळा चेक केला जातो व डोळ्यामध्ये कुठे घड आहे व कुठे घड नाही हे आपल्याला पाहिलं जातं व अशा पद्धतीने लॅबमध्ये टेस्टिंग केली जाते, जेणेकरून द्राक्ष बागेमध्ये जो डोळा आहे त्या डोळ्यामध्ये घड चेक करून आपल्याला अचूक असं निदान दिलं जातं व घड किती डोळ्यावरती आहे व कमकुवत आहे का कसं आहे अशा पद्धतीने सांगितलं जातं. लॅबमध्ये अशा पद्धतीनं डोळे चेक करून एक रिपोर्ट दिला जातो.
ते रिपोर्ट.
त्या रिपोर्टमध्ये आपल्याला पूर्णपणे माहिती दिली जाते, जेणेकरून आपल्या काड्या किती आहेत, काड्यांची संख्या व जे यस मार्किंग केलेलं आहे त्याच्यामध्ये घड आहे का नाही हे दिसलं जातं. अशा पद्धतीने आपल्याला अचूक निदान पाहून काडींचा रिपोर्ट तयार केला जातो व रिपोर्ट हा तात्काळ शेतकऱ्यांना दिला जातो. अशाच माध्यमात आपल्याला लॅबमध्ये लाभलेले लॅब इन्चार्ज मुळे साहेब यांनी आपल्याला इथे अशा पद्धतीने हे सर्व केलं जातं हे दाखवलं व सर्व शेतकऱ्यांना देण्यासाठी सांगितलं. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी या सगळ्या गोष्टीचा लाभ घ्यावा व आपल्या काडीचा डोळा व आपल्या काडीमध्ये घड कुठे आहे हे प्रत्यक्षरित्या ते सांगून तुम्हाला रिपोर्ट घेऊन आपल्या बागेची छाटणी करावी. यासाठी आपल्याला माहिती देण्यासाठी गणेश सरांनी मदत केली, मुळे सरांनी मदत केली व शीतल मॅडमनी आपल्याला मदत केली. याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी याचा सगळ्यांचा किंवा या लॅबचा लाभ घ्यावा व तात्काळ रिपोर्ट मिळतो हे सर्वांनी घ्यावं. अशा पद्धतीने रिपोर्ट सर्वांनी चेक करून घ्यावा. धन्यवाद.